नमस्ते फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत 11च्या घडीचं पेपर कटिंग आणि कापड कटिंग. तर सगळ्यात अगोदर आपण मापं घेत आहोत. तर इथे मी पूर्ण उंची घेतलेली आहे 13. तर पाठीमागच्या बाजूची उंची घेऊनच पुढची उंची आपल्याला काढायची असते. तर पुढच्या उंचीत आता मी घडी मोजत आहे. तर पुढच्या उंचीत 1.5 मिळवायचं असतं आणि पाठीमागच्या उंचीत एकच मिळवायचं असतं. तर आता आपली बघा मी घडी मोजत आहे. तर आपली घडी 9.5 येते. तर 9.5 प्लस 1.5 असं घ्यायचं असतं, म्हणजे 11 होतात. बरोबर 11च्या घडीचं माप आहे हे. तर मी मुंडा मोजत आहे, मुंडा 6 आहे. आता बाही उंची घेत आहे. बाही उंची आहे 5, 5 अधिक 1. आता मी दंडघेर घेत आहे. बघा मी कसा घेत आहे दंडघेर. 6 अधिक 1.5 करायचं आहे दंडघेरमध्ये. आणि बाही उंचीमध्ये अस्तरची बाही असल्यामुळं 1च इंच वाढवायचा आहे, तर 5 अधिक 1. आता आपण पाठीमागचा गळा मोजतोय किती आहे. पाठीमागचा गळा 8.5 आहे. तर मी पुढचा गळा अंदाजेच घेतलेला आहे 6, कारण 6 ते 6.5 इंच गळा खूप होतो, म्हणजे परफेक्टली बसतो. तर मी पेपरवरती आता मापं टाकत आहे. सगळ्यात अगोदर आपण उंची टाकणार आहोत आणि पुढची उंची टाकायची आहे आपल्याला. 14.5 पुढची उंची, 5.5 शोल्डर, 6 इंच मुंडा, 11ची घडी 9.5 प्लस 1.5 म्हणजे 11 इंच मुंडा घेत आहे. 1.5 वरून आणि 1 वरून, 1.5 वरून बाहेरचा मुंडा आणि 1 वरून आतला मुंडा घ्यायचा आहे. तर मी बघू शकता मी दिले तसे आकार द्यायचे व्यवस्थित अगदी. 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. पुढचा गळा 6 इंचावरती घेतलेला आहे, बघू शकता. आणि पाठीमागे आणि पुढे दोन्हीकडे अडीचच गळा इंच गळा रुंदी घ्यायची आहे.
असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे, गोल गळा. 3.5 इंच मी इथे क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आणि तिरकस रेष तुम्ही म्हणाल तर आपला कंबर घेर नेहमी कमी असतो आणि छातीचा वरचा भाग आपला जास्त असतो, त्याच्यामुळे अर्धा ते पाव इंच आपल्याला कंबर घेरामध्ये कमी कटिंग करायची आहे. तर 3.5 आणि 3 इंचावरती मी क्रॉसपट्टी काढलेली आहे आणि 5.5 इंचावरती कटोरीला आकार देते. तर मुंड्यातून मी 2.25 इंच ठेवलेलं आहे मार्जिन. बघू शकता असं बाहेरच्या मुंड्यापासून कटिंग करायचं आहे व्यवस्थित. आणि आता मधून कटिंग करून घ्यायचं आहे. आता पुढचा गळा कटिंग करायचा आहे.
बारक्याच्या बारक्या भावाला घेऊन नवा पिता पोहोचले कोल्हापुरात. दणकट आतिषबाजी आणि हलव्या कापून नवपुत्राचं आगमन झालं.
कटोरी कटिंग करून घेतोय आता. व्यवस्थित असं पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. आणि जो पाठीमागच्या भागात आपण वाढवलेला भाग होता पुढच्या मापावरून टाकलेला तो अर्धा इंच आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे मी कटोरी वाढवून घेत आहे. जशी आहे तशी आपल्याला अगोदर ड्रॉ करून घ्यायची आहे. आता दोन्ही साईडनी 1-1 इंच आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर ही कटोरी अगदी परफेक्ट बसते कुठल्याही मापासाठी. आता त्याचा मध्य काढायचा आहे त्या दोन्ही 1-1 इंचाचा. तर इथे माझा 8.25 येत होता, तर 8.25चा मी मध्य काढून घेतला आणि अशा प्रकारे बघा मी देते तसा आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीला. तुम्ही स्केल वापरा. आता माझा हात बसलाय त्याच्यामुळे मी टेपनी काढते.
बघू शकता कटोरी आपली वाढवलेली आहे. आता पेपर सिंगल करून सिंगल कटोरी आपल्याला काढायची आहे फक्त. आपली कटिंग व्यवस्थित झाली तरच ब्लाऊज अगदी व्यवस्थित येतो, कुठेही चुन्या वगैरे पडत नाही. आणि आपली कटिंग चुकली तर चुन्या वगैरे येतात आपल्या ब्लाऊजला. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित कटोरी कटिंग झालेलं आहे. तर आता मी त्याच पेपरमधून स्लीव्ज कटिंग करते. तुम्ही बघू शकता 8.5 इंच बाही काढायची आहे मला, 8.5 इंचाची बाही रुंदी. तर मी उंची घेतली 6 इंच, रुंदी घेतली 8.5 इंच, 3 इंचावरून आकार द्यायचा आहे आपल्याला. आणि दंडघेर आहे 7.5 इंचाचा, म्हणजे 6 इंच प्लस 1.5 इंच असं मिळून 7.5 इंच होतात. असं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे स्लीव्जला. तुम्ही बघू शकता आतलासुद्धा मुंडा लगेच आकार देऊन घ्यायचा आहे.
दिसली गाडी, ही गाडी काढ या नियमानं आम्ही पोहोचलो VTPच्या ब्लू वॉटर टाउनशिपमध्ये.
तुम्ही बघू शकता आपलं पेपर कटिंग झालेलं आहे अगदी व्यवस्थित. ती कटोरी काही कामाची नाही आपल्या. आता आपण अस्तरवरती कटिंग करून घेऊ, पेपर कट ठेवून कटिंग करून घेतोय.
100 रुपए में लद्दाख के एक टिपिकल राशन की दुकान से हम क्या क्या खरीद सकते हैं। गूगल पे से धुआंधार पैसे उड़ाने के बाद आजकल जब जब मेरे पास गलती से कैश बच जाता है तो मैं उसे उड़ा देता हूँ। फिर गलती से एक पैंट के पॉकेट से 100 रुपया निकले कर मैं उसमें गया, तो वो 100 रुपया लेकर मैं पहुंच गया लद्दाख के एक राशन की दुकान। चलिए फिर शुरू करते हैं। बचपन का याद दिलाने वाला 5 रुपए का ये नारियल का लड्डू, 10 रुपए का मैगी से भर गया ये बाय बाय
तर असे कट व्यवस्थित बसतात.
डिटर्जेंट, 10 रुपए का ये सनराइज।
आणि आपलं कापडसुद्धा आता तुम्ही बघू शकता कापड किती आपलं शिल्लक राहणार आहे.
तो अचानक से झटका देने लगा, पता चला ये पता नहीं तड़का नहीं था, वो झटका है।
अगदी 80 सेंटीमीटर हा ब्लाऊज पीस आहे, म्हणजे अस्तर.
10 कैम्फर बाकी बचे 10 रुपए। मैगी को गार्बेज से हेल्दी खिला दो। पहले तो नानी कंफ्यूज हो गई, बट फिर जब उन्हें रियलाइज हुआ कि इस हेल्दी फूड से मेरा हेल्थ नहीं बनने वाला,
असं व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे.
जहां उन्होंने अपने गार्डन से ताजे ताजे शलगम तोड़कर मुझे खाने को दे दिए। अब जब मैं उनके घर के अंदर घुस गया तो उस हिसाब से मैं उनके घर का मेहमान। तो इस चक्कर में अंकल ने मुझे अपने बगीचे की सैर कराई और लंच आज सुबह मैंने सोचा था कि मैं ये वायरल वीडियो बनाने बगल वाली दुकान जाऊंगा, बट मुझे क्या मालूम कि वहां से मैं एक घना रिश्ता बनाकर वापस आऊंगा।
तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित अगदी जसंच्या तसं हे करून घ्यायचं आहे, ड्रॉ करून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त करायचं नाही आहे.
आपके बचपन में? मेरे बचपन में कैसे लेके जाओगी? अरे मम्मी यार, छोड़ दो यार।
अगदी जसंच्या तसं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे व्यवस्थित कट बसवून. पेपर कटिंग केल्याचा हाच फायदा होतो की आपल्याला पाहिजे तसं कापड शिल्लक इकडून तिकडून कट फिरवून व्यवस्थित बसवता येतात. व्यवस्थित कटिंग करायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सोप्यात सोपी कटिंग आहे, खूप अवघड असं काहीच नाही आहे ह्याच्यात. खूपच सोपी म्हणजे सोपी मेथड आहे.
व्यवस्थित आपण जसं मार्किंग केलं आहे तसंच अगदी व्यवस्थित कटिंग करायचे, कुठेही काही गडबड करायची नाही. आता माझा हात बसलेला आहे त्याच्यामुळे मी पटपट कटिंग करू शकते. बघू शकता आपला ब्लाऊज अगदी व्यवस्थित परफेक्टली कटिंग झालेला आहे. तर आता आपण हुकलूपच्या पट्ट्या कटिंग करत आहोत. सगळ्यात अगोदर मी कापड सरळ करून घेतलेलं आहे. तर आपण कंबरपट्ट्या आणि हुकलूपच्या पट्ट्या सोबतच कटिंग केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता तेवढं आपलं कापड शिल्लक राहिलेलं आहे. आणि आता आपण ब्लाऊज पीसवरती सुद्धा लगेच कटिंग करून घेणार आहोत. तर हा ब्लाऊज मला अगदी द्यायचा आहे संध्याकाळी आणि मी कटिंग करते 6 वाजता. तर तुम्ही बघू शकता असे कट व्यवस्थित बसवून घ्यायचे, कुठे बसतायत कुठे कमी जास्त होतंय ते सगळीकडे बघायचं व्यवस्थित आणि मग कटिंग करायचे. असा एक हात त्याच्यावरती ठेवून घ्यायचा, म्हणजे कसं व्यवस्थित कापड आपलं सरकत नाही इकडे तिकडे. आता याचं स्टिचिंगसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय बघायचं आहे ते कमेंट करा मला, मी नक्की ते तुम्हाला घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही बघू शकता किती सोपी, अगदी सोप्यात सोपी पद्धत आहे ही. तुम्ही बघू शकता अगदी सोप्यात सोपी आपली कटिंग आहे. तर इथे मी गळ्याच्या पट्ट्या क्रॉसमध्ये कटिंग करत आहेत.
मी 1.5-1.5 इंचाच्या पट्ट्या कटिंग करते गळ्यासाठी. किती सोपी पद्धत आहे बघा. Thank you. Like, share, subscribe.